चला मराडेपाडा भिवंडी, भिवंडी मराडेपाडा, चला लवकर मराडेपाडा भिवंडी.
भाऊ भाऊ आज कुठे जायचा?
भाई, आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात जायचंय भिवंडीला, मराठेपाड्याला.
मेन सीन असा आहे की गणेश भाऊच्या गाडीला लाईटच नाहीये. मित्रांनो, आताच आम्ही जुगाड केलाय. विकास बघा लाईट दाखवते गण्याला. काय जुगाड आहे, काय जुगाड आहे. तो पण येतो बघ, पोरांना माहित आहे. येसाजी कंक यांनी तलवारीच्या एका घावाने त्यांच्या हत्तीची सोंड तोडलेली.
चला मराडेपाडा भिवंडी, भिवंडी मराडेपाडा, चला लवकर मराडेपाडा भिवंडी.
भाऊ भाऊ आज कुठे जायचा
भाई, आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात जायचंय भिवंडीला, मराठेपाड्याला.
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे?
लवकर कोणाला आता आशिष, मी, विकास आणि नयन आम्ही चौघ जण जाणार आहे
नयन म्हणजे मी.
आणि नाटक करत होता यायला, हा तुम्हाला
मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Agri TREKKERS.
दाखवतोय.
तर मित्रांनो, आज तुम्ही बोलले, आता गणेश बोललास की आपल्याला कुठं जायचं ते. आज आपण एका स्पेशल ठिकाणी चाललोय, म्हणजे ज्याची चर्चा हल्ली खूप जोरात चालू आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रातला सर्वात प्रथम म्हणजे सर्वात पहिला मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि मंदिर पण एवढा भारी आहे ना, खूप भारी मंदिर आहे. आणि तोच मंदिर बघायला आज आम्ही सर्व चाललेलो आहे. आणि मेन गोष्ट आहे, आज सवारी आमची गणेशची रिक्षा. आता इथून जवळजवळ 40 किलोमीटर लांब जायचं आपल्याला, पण गणेश भाऊ बोलला मी रिक्षा घेईन, आपण आज रिक्षानीच जाऊ.
कारण की आपल्याला मंदिरात जायचं तर महाराजांच्या मंदिरात जायचं होतं. मी यांना कुठल्याच गोष्टीला मनाई नाही केली, त्यांना एका शब्दात बोललो आपल्याला जायचंय तर जायचं, विषय संपला. पण गॅस आशिष भाऊनी भरला, हे मला खूप आनंदाची गोष्ट आलेली आहे.
आणि
आशिष भाऊनी
गॅस मी भरलाय, पण आता खर्च मी करणार नाही. माझाच खर्च झालेला आहे, मी आता खर्च करणार नाही.
आता जेवणाचा
आजचा बाकीचा खर्च आपला विकास भाऊ करेल.
विकास आणि नयन, नयनचा पण पगार झालाय, विकासचा पण पगार झालाय.
हा ठीक आहे, मी पण करेन. ठीक आहे. आणि तुझा पगार?
आणि मी तर पप्पाकडून 300 रुपये मागितले, 260 रुपये गेले.
त्याचा बघा, पप्पाने अभी तक तनख्वाह नाही दी तनखा,
हा बिचारा जाऊ दे, मी करेन खर्च, मी खर्च
मला पॉकेट मनी नाही भेटले.
पॉकेट मनी नाही भेटले.
करेन.
चला मित्रांनो, आता निघू आपण.
तर मित्रांनो, आम्ही निघतो पटापट. आता वाजल्यात 6 आणि जवळजवळ आम्हाला 1 तासाची रनिंग आहे इकडनं. ऑटोनी जास्त लागेल वेळ, कारण की ट्रॅफिक पण असेल कल्याणला. सो इकडनं पहिला निघूया, भेटतो तुम्हाला पुढं. आणि पुढे गेल्यावर तुम्हाला इन्फॉर्मेशन पण सांगेलच मी सर्व या मंदिराची. सो जाऊया आता पुढे.
फायनली येऊन पोहोचलो आम्ही नाशिक हायवेला, म्हणजे जो पण नाशिक हायवेचा बायपास आहे तिकडे. आणि इकडनं आता आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. म्हणजे तुम्ही पण कधी याल कल्याण डोंबिवलीच्या इकडनं, तर आता इथून जवळजवळ 22 किलोमीटरचा अंतर राहिला आपला. आणि आता राईट टर्न मारून आपण जाऊ सरळ आणि पुढे वडपेवरून आपल्याला लेफ्ट आहे पुढून.
In 400 meters, merge with Mumbai Agra Road, Mumbai Nashik Expressway.
so आता जाऊया पुढे. आणि गण्या भाऊनी तर आमची पार हवा टाईट करून ठेवले, कारण गणेश एवढी भारी गाडी चालवतोय ना.
एक्सपर्ट झाला, एक्सपर्ट, एकदम एक्सपर्ट झाला.
एक्सपर्ट नाही भाई, भीती वाटते जाम.
नाही, मला त्या महाराजांच्या मंदिरात जायचं होतं म्हणून आलो, नाही यांना मी कल्टी दिली असते आज.
हा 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 ठीक आहे.
काल पण आम्हाला झोपायला 2:30 वाजले मित्रांनो, झोप पूर्ण झाली नव्हती, माझे डोळे दुखतात भरपूर. पण काय महाराजांच्या मंदिरात जायचं होतं. आणि मेन म्हणजे काय ना, आता मित्रांमध्ये एवढा जीव जडला आहे ना, दिवस रात्र मला डोळ्यासमोर माझे मित्रच दिसतात. त्याच्यामुळे काय ना ते एक
ओ
झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है, झूठ
दिल
हा एवढी गोडी का लावतोय ते तुम्हाला सांगेन मी नंतर, आता सांगू नाही शकत.
बोल रहा है, झूठ.
हा मी गण्या गण्या दिसतो तसा नाही, गण्या जेव्हा गोड गोड बोलेल तेव्हा समजून जावा दाल में कुछ तो काला आहे, तेव्हा तो पण ऍक्सेप्ट करतो.
असं काय नाही, पण माझ्या मित्रांवरती प्रेम पहिल्यापासून आहे.
Turn left.
यांनी कधी बघितलंच नाही माझ्या डोळ्यामध्ये प्रेम.
हा ठीक आहे ठीक आहे.
हे दाखव, हे दाखव, छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी, जय श्रीराम, महादेव महादेव.
जय श्रीराम, हर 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 हर
प्रभू श्री रामचंद्र की जय.
जय
प्रभू श्री रामचंद्र की.
जय.
हायवेच्या इकडून आम्ही वडपे गावाच्या इथून टर्न मारला आणि जो पाईपलाईनचा रस्ता आहे तुम्हाला माहीतच असेल, जो कुठला कोणता तरी धरण आहे, बादशाह धरण की कोणता तरी धरण आहे, त्या धरणाचा हा रस्ता आहे. पाईपलाईनचा रोड बघू शकता, या पाईपलाईन दोन्ही साईडला.
खूप खूप खराब रस्ता आहे.
आणि मेन गोष्ट म्हणजे खूप खराब रस्ता आहे. तर एक रस्ता भिवंडीवरून पण जातो मेन सिटीच्या इकडनं, पण हा जरा शॉर्टकट पडतो म्हणून मॅपने आम्ही इकडनं आलोय. पण एक तुम्हाला सजेस्ट करेन की रात्री वगैरे येत असेल तर या रस्त्याने जास्त येऊ नका, कारण की इथं लुटमारी वगैरे पण खूप होते. बरोबर आहे की नाही विकास?
बरोबर आहे हो.
धूळ पण एवढी आहे ना अशी बघा.
थोडे पण रिस्क नका घेऊ, आपल्या जीवाला धोका होईल तसं.
नाही नाही एवढा पण नाही, पण नॉर्मली सांगतोय, कारण की मी हा रस्ता खूप यूज केलेला आहे.
हो, सेफ्टी.
आता थोडा चांगला रस्ता लागलाय आम्हाला, बघू आता थोड्याच वेळात पोहोचू आम्ही. आणि आम्ही एवढे कष्ट घेतोय, म्हणजे आम्ही एवढी मेहनत घेतोय, ते फक्त महाराजांचा पहिला मंदिर, जो महाराष्ट्रातला आपला पहिला मंदिर आहे आणि आपल्या देशातला दुसरा, म्हणजे जगातील दुसरा आणि महाराष्ट्रातला पहिला असं मंदिर आपण बघायला चाललोय. सो होप सो की मंदिर चालू राहायला पाहिजे तेवढा वेळ. तर असा काहीसा रस्ता आहे जायचा. आणि मेन सीन असा आहे की गणेश भाऊच्या गाडीला लाईटच नाहीये, कारण की गणेश भाऊ रात्री गाडीच नाही चालवत. तो राजा माणूस आहे, दिलदार माणूस आहे, फक्त दिवसात चालवतो, दिवसाचा बादशाह माणूस आहे तो. आणि बघू शकता काळा खूप तर काळोख आहे.
आणि असे कालोखान आम्ही चालले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. आमच्या डेडिकेशनला खरंच सलाम आहे, म्हणजे तुम्ही पण करू शकता. आणि आमच्या या प्रयत्नांना एक कमेंट नक्की करा की आमचा महाराजांवरचं प्रेम तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि गणेश, तुला कसं वाटतंय?
भाऊ, मला सध्या काहीच विचारू नको, मला पुढचा रस्ता दिसत नाही.
<laughs> मित्रांनो, आताच आम्ही जुगाड केलाय. विकास बघा, लाईट दाखवते गण्याला. काय जुगाड आहे, काय जुगाड आहे.
मिनी मिनी ब्लॉग मध्ये
आणि आता आपला पाईपलाईनचा रोड संपतो आणि इथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. आणि लेफ्ट टर्न मारला तर जरा आपला डेस्टिनेशन जवळ येईल. सो जाऊया आता आपण.
तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती काळोख आहे, गाडीला लाईट नाही
काळोख आहे कुठं? काळोख आहे, हा बघा काळोख.
आणि आम्ही स्वतः काळे भरपूर आहेत.
फायनली येऊन पोचलोय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. आणि बघू शकता गण्याची गाडी लावली इथं पार्किंगला. आणि बघू शकता सगळीकडे नुसत्या गाड्याच गाड्या आहेत. गण्या, किती गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे. मला असं वाटलं होतं इथे कोणी येत नसेल, जात नसेल जास्त, पण आज संडे बघाल ना तुम्ही, म्हणजे असं दृश्य बघायला भेटलंय. माझं स्वतःचं मन एवढं प्रसन्न झालंय की बाबा महाराजांच्या मंदिरामध्ये एवढी गर्दी आज मी पहिल्यांदा बघितली.
तुझाच नाही भाई, मेन मंदिर बघून एवढी प्रसन्नता वाटते ना, बाहेरूनच एवढा भारी बनवलं आहे. आणि मेन आकारणी बघा, पूर्ण किल्ल्याचे बुरुज तटबंदी दाखवलेली आहे. तर मित्रांनो, हा इकडनं यायचा रस्ता आहे आपला. आपली गाडी तिकडे पार्किंगला लावली. आणि बघू शकता किती भारी असा मंदिर आहे. आणि मंदिराची कमान पूर्ण जसं रायगडावरचा नगरखाना आहे ना, तसंच पूर्ण दरवाजाची बांधणी केलेली आहे. बघू शकता इकडे तटबंदी आणि हा नगरखान्यासारखा प्रवेशद्वार आणि तो आहे महाराजांचा मंदिर. तर मित्रांनो, असा काहीसा परिसर आहे मंदिराच्या आतल्या भागाचा. आणि बघू शकता समोर आहे आपला मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला मंदिर महाराष्ट्रामधला आणि देशातला दुसरा. विकास, कसं आहे मंदिर?
हो, खूप छान आहे नयन मंदिर आणि अप्रतिम बनवलंय खरंच.
आणि महाराजांच्या जीवनावर आधारित जेवढे काही प्रसंग आहेत तेवढे प्रत्येक जेवढा सभामंडप बनवलेला आहे ना, प्रत्येक मंडपाच्या इथे एक एक चित्रीकरण केलेलं आहे.
खूप प्रसन्न.
इकडं ताराराणींचं चित्र आणि इकडं राज्याभिषेकाची फ्रेम लावलेली आहे पूर्ण. गणेश, गणेश कसं वाटलं मंदिर?
म्हणजे एवढं मन प्रसन्न झालं ना मंदिर बघून. मी आज खरं सांगतो, पहिल्यांदा मंदिर बघितलं आणि ज्यांनी कोणी ही कल्पना सुचवली असेल ना त्याला मी मनापासून आभार देतो की त्यांनी महाराजांचं मंदिर प्रथमतः आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा बांधलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा सभामंडप. बघू शकता किती भारी आहे ते. आणि इकडं महाराजांची मूर्ती आहे आणि ही मूर्ती जवळजवळ 6.5 फुटाची आहे. आणि ही मूर्ती पण तुम्ही बघू शकता काळ्या पाषाणातली आहे. आणि ही तीच मूर्ती आहे जी अयोध्येची राम भगवानांची ज्यांनी मूर्ती बनवलेली आहे, म्हणजे अरुण योगीराज यांनीच ही छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती बनवलेली आहे. आणि इथं आपले सर्व पोरं. तर मित्रांनो मंदिराचा जो सभामंडप आहे त्याच्यात बघू शकता सर्व असे 3D paintings आणि म्हणजे चित्रकलाकृती आहे पूर्ण. आणि प्रत्येक महाराजांच्या जीवनात आधारित अशी इथून जी स्टार्ट होते ती पूर्ण चौकोन फेरेपर्यंत, म्हणजे महाराजांनी जीवनात काय काय केलेलं आहे ते सर्व. तर इथं हे आहेत शहाजी महाराज, इकडं राजमाता जिजाऊ साहेब आणि तिकडे शिवनेरीवरचं क्षण आहे, म्हणजे महाराज त्यांचा जन्म झालेला तो क्षण. तर हा क्षण आहे जिथं राजमाता जिजाऊ साहेब आपल्या महाराजांना शिकवण देतात, संस्कार देतात. पुढे आल्यावर हा तो रायरेश्वराच्या मंदिराच्या इथला क्षण आहे जिथं महाराज स्वराज्याची शपथ घेतात, हिंदी स्वराज्याची. इथं भवानी मातेची तलवार देतानाचा चित्र उभारलेलं आहे. इथं हा क्षण दाखवला आहे जिथं महाराजांनी पहिला स्वराज्याचा तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचा तोरण बांधला, असा हा पूर्ण सीन दाखवलेला आहे इकडं. आणि बाजूलाच महाराज आपल्या सवंगड्यांसोबत खेळत आहेत तो सीन आहे, म्हणजे मोहीम मागतात तो सीन आहे पूर्ण. तर जाऊयात पुढे. तर महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सोन्याचा नांगर फिरू लागला असं बोलायला लागलंय. तो असा क्षण दाखवतात बघा, नांगर पण सोन्याचा दाखवला इथं. तर काय बोलला,
अंगाला काटा येतो. महाराजांनी पहिला किल्ला जिंकल्यावर शेतकऱ्यांसाठी सोन्याचा नांगर फिरवला.
नांगर फिरवला इथं. आणि मित्रांनो हा तो क्षण आहे जो म्हणजे बघू शकता की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असा हा सीन आहे. म्हणजे तो अफजल खानाचा कोतला जो बाहेर काढलेला तो प्रसंग दाखवलेला इथं पूर्ण. आणि संपूर्ण महाला माहिती पण दिलेली आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराज आहे, तिकडं हा अफजल खान, हा सय्यद बडा जो महाराजांना मारायला आलेला, पण हा जीवा माळाला जो महाराजांचा अंगरक्षक होता त्यांनी त्याचा हात तोडला आणि हा पूर्ण सीन दाखवलेला बघा. तर इकडं अप्रतिम अशी कलाकृती दाखवली बघू शकता, रक्त वगैरे दाखवलं इथं. इथं मराठ्यांची बऱ्याचशी हत्यारे ठेवलेली आहेत बघू शकता. अलमानी तलवार, मराठा तलवार, म्हणजे ही मराठा तलवार, राजपूत तलवार आणि मुघल तलवार. आणि इकडं अजून बरेचसे शस्त्र आहेत.
तर मित्रांनो, मगाशी गणेश बोलला की ज्यांनी कोणी मंदिराची संकल्पना केली त्यांना खरंच खूप धन्यवाद. तर खरंच खूप धन्यवाद. आता अर्धा मंदिर बघून झालं फक्त आमचा, आणि मंदिर एवढं सुंदर आहे ना. आणि खरं तर ही क्रांती प्रतिष्ठान यांची संकल्पना आहे, पूर्ण क्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांची संकल्पना आहे. त्यांच्या संकल्पनेत हा मंदिर पूर्ण उभारला गेला आहे. आणि विजय पाटील हे याचे शिल्पकार आहेत, म्हणजे त्यांनी आर्किटेक्ट करून हा मंदिराची पूर्ण उभारणी केलेली आहे. आणि मंदिराची उभारणी नाही केली तर फक्त मंदिर कसा असावा आणि महाराजांचं मंदिर, आणि महाराजांचं मंदिर म्हणजे तो पूर्ण किल्ल्याच्या आकाराचा बनवलेला आहे, असं चौकोनी अशी पूर्ण तटबंदी त्या मंदिराला आणि चार चार बुरुज बनवलेले आहेत भारी. असं पूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे जी मी मगाशी बोललो तुम्हाला वरती, महाराजांची जी मूर्ती आहे ना, म्हणजे जी अयोध्येच्या राम भगवानाची मूर्ती ज्यांनी बनवलेली आहे, म्हणजे अरुण म्हणून आहेत, त्यांनीच ही महाराजांची मूर्ती पण बनवलेली आहे. सो अशा प्रकारे हा मंदिर आहे. अजून पुढचं बरंच काय बघायचं आम्हाला. सो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगायची होती. हा मंदिर बनवायला जवळजवळ 7 ते 8 कोटी रुपये खर्च झाले. मग खरंच वाटतं असं नाही का रे, वर देत पूर्ण 7 ते 8 कोटी खर्च केलेत, पण खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे एकदम.
एकदम एक खूप सुंदर, खूप सुंदर मंदिर आहे. तर मॅनेजमेंट एवढी चांगली आहे ना, आणि असं महाराजांचा इतिहास असा दाखवला आहे पूर्ण असं डेकोरेट करून एक येणाऱ्या पिढीला सगळं.
आणि साफसफाई म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीला सर्व समजेल तरी महाराजांनी काय काय केलेलं आहे ते.
आणि प्रतिसाद लोकांचा खूप छान आहे, खूप लोक येतात, खूप लोक येतात.
आलो तेवढं केवढे केवढं गर्दी होती तुम्ही बघितले तसे. तर बघूया आता बाकीचे प्रसंग बघूया आता.
तरी आम्ही संध्याकाळी आलेलो.
हा तो प्रसंग आहे जिथं महाराजांनी आपल्याच कल्याण भिवंडीमध्ये स्वराज्याच्या आरमाराची स्थापना केली. हा तो प्रसंग आहे जिथं पावनखिंडची लढाई झाली तेव्हा शिवा काशीद, म्हणजे प्रति शिवाजी ज्याला बोलायचे, शिवा काशीद आणि महाराज वेगळ्या पालखीतून गेले आणि शिवा काशीद वेगळ्या पालखीतून गेले. तो क्षण म्हणजे तेव्हाची पण इमानदारी एवढी भारी होती की शिवा काशीद यांना माहिती होते की ते मरणार आहेत, तरी पण ते महाराजांच्या पालखीत बसले आणि असं तसंच मरणाला सामोरे गेले. तर बघूया पुढचा क्षण
फक्त फक्त मरणाला सामोरं नाही गेले, ते स्वतः म्हणजे विचार करत होते की महाराजांचं पोशाख, महाराजांचं जिरटोप जर मला घातलं तर म्हणजे माझं मरण जे आहे ते मी खूप म्हणजे मी नशिबवान आहे की महाराजांच्या पोशाखात मग माझं मरण होणार, या हिशोबाने ते जीवामरणामध्ये म्हणजे हसता हसता ते मरण पावले.
शिवा काशीद. आणि हा तो क्षण आहे जिथं आपले बाजीप्रभू देशपांडे हे मुघलांशी, म्हणजे जिथं मुघलांची सैन्य होते 4 ते 5 हजार आणि आपली बांदल सेना होती ती फक्त 400 ते 500ची शिबंदी, पण तरी पण घोडखिंडीत जवळजवळ 13-14 प्रहर एवढे 50-50 किलोमीटर लांब चालत येऊन पण त्यांनी एवढी लढाई केली. हाच तो प्रसंग जिथं आपले वीर बाजीप्रभू देशपांडे मरण पावले. बाबू भाऊ कोण आहे तो? ते कोण, तो कोण आहे तो?
बघ पोरांना माहित आहे. तर मित्रांनो, हा तो सीन आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि जो शाहिस्ता खान 3 वर्ष तळ ठोकून बसलेला पुण्यामध्ये, तो महाराजांनी जसं त्याची 3 बोटं तोडली तसं 3 दिवसातच तो पुणा सोडून पळाला. हा तो क्षण आहे जिथं आपले वीर बाजीप्रभू देशपांडे पुरंदरच्या लढाईत त्यांचं शिर तुटलं तरी ते लढत राहिले, त्यांचा धड लढत लढत राहिला. म्हणजे ज्यांना अफजल खानाने हत्तीवरून बाण मारून मारलेलं, तो बघू शकता तिथं अफजल खान आहे आणि आपले वीर मुरारबाजी देशपांडे. हे आहेत आपल्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक म्हणजे असं व्यक्तिमत्व की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं कोणीच ओळखू शकला नाही. त्यांचा प्रसंग दाखवलाय की ते मुघलांवर नजर ठेवून आहे तिकडे. आणि हा तो प्रसंग आहे जिथं महाराज मिठाच्या पेटाईतून लाल किल्ल्याच्या बाहेर आलेले आहे. आणि खरं सांगतो, मी असेच लाल किल्ल्याला जाऊन आलो आणि लाल किल्ला कधी बघशील ना, तू विचार करशील की आपले महाराज त्या लाल किल्ल्यातून कसे बाहेर आले असेल. म्हणजे त्याच्यात एवढी टाईट सेक्युरिटी आहे ना, एवढी टाईट कोणीच जाऊ नाही शकत. पण महाराजांनी बोलतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, अशा युक्तीचा वापर करून महाराज हे लाल किल्ल्यातून सही सलामत आपल्या राजगडी परतले. जे आपले सरसेनापती प्रतापराव गुजर आहेत, म्हणजे जी म्हण आहे ना, वेडात वीर दौडले सात, ते प्रतापराव गुजर. म्हणजे त्यांनी एक चूक केलेली ती म्हणजे बहलोल खान जो आपल्या स्वराज्यावर चालून आलेला, ऐन राज्याभिषेकचा टाइम होता तेव्हा महाराजांनी त्याला सांगितलेला की त्याला एक तर धरून ठेवा किंवा मारावा. पण महाराजांची अजून एक शिकवण होती की शरण आलेला मारू नये, म्हणून त्यांनी सोडून दिलं. पण महाराजांनी तेव्हा रागारागात त्यांना एक खलिता लिहिलेला, पण तो खलिता त्यांच्या मनावर एवढा एवढा बसला की ते 7 जण भक्त तेवढ्या 5 ते 10 हजाराच्या फौजेवर तुटून पडलेले आणि त्यात त्यांना वीरगती प्राप्त झाली. आणि इकडं आहे ती कलाकृती ती आपल्या वीर तानाजी मालुसरे यांची. आणि बघू शकता तानाजी मालुसरे हे आपले यशवंती घोरपडीच्या साह्याने सिंहगड किल्ल्यावर जातानाचा क्षण दाखवलेला आहे पूर्ण. आणि ही राजमाता जिजाऊ साहेबांची सुवर्ण तुला केलेली छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याचा क्षण दाखवलेला आहे इकडं. तर मित्रांनो, इकडे सर्व शस्त्र आहेत, तिथं पण बघितले आपण. इथं जमदार तलवार, तेगा तलवार, परत बाण, कुकरी. इकडं मेन हे मला लय पटतो दांडपट्टा आणि तलवार, ही धोप तलवार, मराठा धोप तलवार, ही खंडा तलवार, ढाल, चिलखत. हे आहेत महाराजांचे अष्टप्रधान मंडळाच्या बद्दल दाखवलेलं आहे इथं आणि संपूर्ण माहिती आहे त्याची. आणि हे हिरोजी इंदुलकरांच्या जोडीचा क्षण आहे, म्हणजे त्यांनी जेव्हा महाराजांनी त्यांना रायगड बांधण्याचे आदेश दिलेले. आणि बघू शकता तिथं नकाशा दाखवलेला आहे रायगडचा, म्हणजे रायगडचा नगारखान्यासारखा.
तर हा क्षण आहे जेव्हा सिद्धी हिलाल म्हणून त्यांना महाराजांचे म्हणजे महाराजांचे संस्कार एवढे आवडलेले की त्यांनी महाराजांकडे चाकरी मागितलेली आणि ते महाराजांकडं कामासाठी आलेले. आणि मेन गोष्ट म्हणजे जेव्हा पूर्व याची आपल्या सिद्धी जोहरसोबत पन्हाळा किल्ल्यावर लढाई झालेली तेव्हा सिद्धी हिलाल आणि त्याचा मुलगा त्या लढाईमध्ये ऑफ झालेले, ते महाराजांसाठी लढलेले तेव्हा. आणि हे स्वराज्याचे आपले शंभूराजांचे लाडके असे मामा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यातले जीवनातले काही क्षण दाखवलेले आहेत. आणि एक खरी गोष्ट आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू किंवा त्यांना पकडण्यातच आलं नसतं जर हंबीरराव मोहिते जिवंत असते तेव्हा. हा तो प्रसंग आहे जेव्हा नेतोजी पालकर यांना यांचं धर्मांतर केलेला आणि धर्मांतर केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी परत त्यांना आपल्या धर्मात, हिंदू धर्मात घेतलेलं. आणि त्यांचा बघू शकता इथे इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे सर्व. हे नेतोजी पालकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा धर्मांतर परत हिंदू धर्मात त्यांना सामील करून घेतलेलं, ते सर्व प्रसंग दाखवलेला आहे इकडं. तर मित्रांनो, हा तो प्रसंग आहे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय मोहीमला गेलेले तेव्हा कुतुबशहानी एक त्यांना प्रश्न विचारलेला. कुतुबशहाच्या भेटीला जेव्हा महाराज गेले तेव्हा कुतुबशहाने त्यांना एक प्रश्न विचारलेला की तुम्ही हत्ती का नाही पाळत? तर महाराजांनी एक उत्तर दिलेलं की आम्हाला हत्ती पाळायची गरज नाही, आमचा एक एक मावला 10 हत्तींच्या बरोबर आहे. तेव्हा त्यांनी कुतुबशहाने सांगितलेले की आमच्या हत्तीसोबत तुमचा मावला लढू शकतो का? तेव्हा त्यांनी येसाजी कंक यांना पाठवलेला आणि येसाजी कंक यांनी तलवारीच्या एका घावाने त्यांच्या हत्तीची सोंड तोडलेली तो क्षण. तर मित्रांनो, हा आहे हिरकणी माते यांचा, म्हणजे जेव्हा ते रायगडावरून उतरलेला तेव्हाचा क्षण. हा कोंडाजी फर्जंद यांचा पन्हाळे किल्ल्यावरची मोहीम होती, जी 60 मावल्यांसोबत त्यांनी पन्हाळा किल्ला जिंकलेला ती मोहीम. ही महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय करून रिटर्न आलेले म्हणजे परत आलेले तेव्हाचा क्षण आहे हा. आणि जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हाची ही प्रतिमा आहे, बघू शकता सर्व इंग्रज वगैरे अधिकारी आलेले. आणि हे आहेत आपले स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. हा आहे मंदिराच्या वरचा भाग, बघू शकता. असं वाटतं एखाद्या तटबंदी बुरुजावर आलोय किल्ल्याच्या. आणि इकडे बघू शकता, इकडे बुरुज आहे, तिकडे दुसरा, त्या साईडला तिसरा आणि तिकडे चौथा. आणि हा सेम रायगडच्या नगारखान्यासारखा वाटतोय. आणि हा आपला महाराजांचा मंदिर.
आहे ना,
विकास
खूप छान वाटतंय. असं वाटतंय एखाद्या जणू काय किल्ल्यावर आलोय, बाले किल्ल्यावर राजगडच्या.
बाले किल्ल्यावर राजगडच्या. बघा ना किती काय रोषणाई केलेली आहे, किती भारी आहे. इकडं गार्डनचा परिसर पूर्ण.
तर मित्रांनो, आम्ही आता हा ब्लॉग एंड करतो इथंच. आणि माझ्यासोबत खरं म्हणजे माझा आग्रह होता खूप की आपल्याला महाराजांचं मंदिर बघायचं आहे आणि गणेशने खास करून रिक्षा घेऊन आला. मी त्याला बोललो जाऊ आपण रिक्षा घेऊन, तर खूप खूप धन्यवाद तुला गणेश.
भाऊ धन्यवाद बोलू नको, मी प्रत्येक गोष्टीला यांना कल्टी देतो, पण यांनी फक्त मला
हा महाराजांसाठी कधी पण बोलला त्याने.
पण गणेशनी यावेळी पण एक स्कॅम केला, मुद्दामून लाईट लावली नाही रिक्षाला, बिना लाईटची रिक्षा घेऊन आलाय.
असं असं काय नाही, माझ्या रिक्षाला लाईटच नाही आहे.
नाही तो काय बोलतो, यायचा कुठे तर थ्रिल पाहिजे जरासा.
मी नाही भाई, म्हणजे माझ्या ड्रायव्हिंगवरती कधीच कोणी शक करू नका.
सो
मी रात्री तशी नाईटला गाडी चालवत नाही, दिवसभराच माझं काम असतं.
हा ते पण आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे गणेश, जाऊ दे जाऊ दे.
त्याच्यामुळे महाराजांच्या
मी काय सांगतो तर चला मित्रांनो, आता 9 वाजल्यात आणि आम्हाला जायचं आहे इकडनं, अजून 1.5 ते 2 तासाची ट्रॅव्हल करायचं आहे. सो भेटूया पुढे आणि आमचे ब्लॉग बघत राहा आणि हा ब्लॉग आवडला असेल तरी नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ बघायला विसरू नका.
खरंच असं असं वाटतं एखाद्या जणू गड किल्ल्यावर आलोय आणि म्हणजे एवढी भारी फिलिंग येते ना की
मला तर सेम असं वाटतं रे राजगडच्या बाले किल्ल्यावर आलोय असं वाटतंय.
हो, म्हणजे मला म्हणजे असं वाटतं की आपण खरंच गड किल्ल्यावर आलो. मी स्वतःहून तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी या, तुम्ही शिवभक्त असा नाही तर नसा, पण एक मंदिरात येऊन जावा तुम्ही.
खरंच या एकदा, या लवकर या. आणि मेन गोष्ट म्हणजे याल ना तर आपल्या घरातल्या बारक्या पोरांना घेऊन या, कारण की इथं जी कलाकृती आता तुम्हाला दाखवली ना मी, ती पोरांना दाखवा.
इथे आल्यावरती तुम्ही.
खरंच पोरांना पण खूप साऱ्या गोष्टी समजायला भेटतील, बघायला भेटतील. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या प्रवासात.